श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून मी माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडवून घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करून मी आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहे. सख्यांनो, सर्वांचे जीवन हे बासरीसारखे असते. यात दुःखाची कितीही छिद्रे असले तरी त्यातून प्रेमाच्या ऊर्जेची फुंकर घालून आनंदमयी सूर निर्माण करून जीवनरूपी संगीताचा आनंद कसा लुटता येईल हे आपल्या हातात असतं. जीवनात ही बासरी ज्याला वाजवता आली त्याला जीवनाचा आनंद लुटता येईल. संकटात जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचे की नक्कीच स्वामी पाठीशी आहेत, तेच आपल्याला लढण्याची काय करत आहेत, प्रेरणा देत आहेत. आयुष्यात जर आपला देव आपल्यांना संकटात टाकत असेल तर याचा अर्थ असं नाही की ते आपल्याला काय करत आहेत, दुःखच जास्त देत आहेत. तसं काहीही नसतं. आपल्याला अजून सुखी करण्यासाठी ते असं करत असतात. पण यासाठी आपल्याला थोडंसं काट्यावरून पण चाला चालावं लागतं. स्वामी नेहमी म्हणत असतात की बाळा, चांगले काम करताना बदनामी झाली तर घाबरायचं नाही, कारण बदनामीची भिंत त्या लोकांकडेच असते ज्यांच्यामध्ये नाव कमवण्याची हिंमत असते. दुःख संकटे आली तर लक्षात ठेवा, स्वामीच स्वामींचंच हे नियोजन असतं. स्वामींचं नियोजन हे सर्वोत्तम असतं. आयुष्यात प्रत्येक संकटाकडे पाहण्याची संधी तुम्ही शोधत शोधत चला. बघा, कितीही संकटे आली तरी एक मोठा विजय तुमची वाट पाहत आहे, हे तुम्ही कायम लक्षात लक्षात असू द्या. विश्वास ठेवा, स्वामीवर श्रद्धा ठेवा. वाईट वेळेत हार मानू नका. हार मानलात तर तुम्ही खचून जाल, त्यासाठी हार बिलकुल मानू नका. येणारी प्रत्येक वेळ ही खूप सुंदर आहे, त्यासाठी फक्त तुम्हाला थोडासा विचार करावा लागेल. आयुष्य जगायचे की एक एक दिवस पुढे ढकलायचे, यात तुम्ही सामोरं जायचं आहे. आयुष्यामध्ये तुम्ही स्वामीकडे मागत आहात की तुमची जी काही परिस्थिती आहे त्यात तुम्हाला सुखी ठेव, पण स्वामींना तुम्हाला काहीतरी जास्तच द्यायचे असते. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक आव्हानांना सामोरं जावं लागेल. अडून राहा तुम्ही तुमच्या खरेपणाशी, तुमच्या भक्तीशी. एक दिवस असा येईल की ज्याची तुम्ही कल्पनाही कर केलेली नसेल. ज्या दिवशी तुमचे विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोक तुमचा विचार करायला सुरुवात करतील. अरे लक्षात घ्या सर्वांनी, स्वामीची लीला अगाध आहे. जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांनाही झोपेतही पडू देत नाही तो देव माणसाला कसा निराधार सोडू शकेल? हे वाक्य सर्वांनी लक्षात घ्या. स्वामी नेहमी सांगतात, माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोक तर देवामध्ये पण चुका काढत असतात. जीवनाचे कालचक्र खूप वेगळे असते, हे बऱ्याच जणांना खूप उशिरा समजते. तुमच्या जीवनात इतके व्यस्त राहा तुम्ही की तुम्हाला पश्चातापाची भीती, दुःख आणि द्वेष यासाठी वेळच मिळा मिळाला नाही पाहिजे. कारण जीवनात नेहमी रिकामा माणूस सर्वात जास्त दुःखी असतो.
स्वामी नेहमी म्हणत असतात, कबुतराला गरुडाचे पंख लावा लावतात लावता येतीलही, पण गगन भरारीचं वेड रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढ दत्तक घेता येत नाही. म्हणून सर्वांनी सतत चांगले कर्म करत राहा. शेवटी जैसी करणी वैसी भरणी. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद मला चांगला भेटतही आहे. बरेच जण दररोज तीनशे चारशे जण माझा व्हिडिओ पाहतही आहेत, पण सबस्क्राईब करायला विसरत आहेत. म्हणून जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स पण करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.